नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. ढाब्यांवर जेवण कमी आणि दारूच जास्त, उत्पादन शुल्क विभागाला कारवाईचा मुहूर्त सापडेना. भाग २. सांगोला तालुक्यातील काही भागात हॉटेल व ढाब्यावरील जेवणाच्या माध्यमातून व्यवसाय झाला नाही तरी देशी विदेशी दारू विक्री मात्र जोमात सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. या अवैध दारू विक्रीवर पोलीस प्रशासन, उत्पादन शुल्क विभागाकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही. हे विभाग नेमका कोणता मुहूर्त शोधत आहे हे समजत नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेबाबत साशंकता दिसत आहे. कारवाईसाठी आलेल्या एक्साईजच्या पथकाला गुंडाळण्यात येत असल्याचा हा प्रकार उघडपणे सुरू असल्याचं बोललं जात आहे. ग्रामीण भागात यापूर्वी देशी विदेशी दारू विक्री ही काही पानटपरी व दुकानांमध्ये सुरू असल्याचं उघड आहे. आता काही हॉटेल व ढाबे हे खाद्यपदार्थ भोजनाऐवजी दारूची तल्लफ भागवण्यासाठी प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्याकडे युवकांसह मद्यपीची वर्दळ वाढतीये. संबंधित ठिकाणी दाखवण्यापुरती कारवाई केली जाते, त्यामुळे कारवाई फारसं ठरत नाही. राजरोसपणे दारू विक्री सुरू असल्यामुळे पोलीस व उत्पादन शुल्काच्या कारवाईबाबत साशंकता व्यक्त होतीये. सहजपणे हॉटेल व ढाब्यांवर दारू मिळू लागल्यामुळे युवक व्यसनाधीकडे वळत आहे. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी बनावट दारूची विक्री सरासरपणे सुरू असल्याची चर्चा पुढे येते. युवा पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. यावर ठोस उपाय म्हणजे अवैध दारू विक्रीवर ठोस कारवाईची गरज आहे. ढाब्यांवर दारू पिताना कोणी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. तालुक्यात मात्र अशी कोठेही कारवाई होत असताना दिसत नाही. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील ढाब्यांवर जेवण कमी आणि मद्यपीची सोय अधिक केली जात असल्याचं चित्र आहे. अगदी शहरातील काही ढाब्यांवर पडदे लावून मद्यपीची खास सोय करण्यात येते. वरिष्ठांकडून आलेल्या टार्गेट पूर्ण करण्यासाठी उत्पादन शुल्कचे अधिकारी नेहमीच प्राधान्य देतात, मात्र अवैध व्यवसायावर कारवाई होत नाही. तालुकाभर वाढत चाललेल्या या प्रकारावर नियंत्रण मिळवण्यासाठी कारवाई सुरू होणे अपेक्षित आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS News Marathi, Sangola.